इराण आणि इस्रायल यांच्यात 5-7 दिवसांपासून घमासान युद्ध सुरू आहे. दोन्ही देशांनी एकमेकांचं इतकं प्रचंड नुकसान केलंय की आता या युद्धामध्ये थांबणं दोघांना पण शक्य नाही आहे. सुरुवातीला इस्रायलला असं वाटलं असावं की गाझापट्टीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांना फारसा विरोध झाला नाही, त्याच पद्धतीनं इराणवर आक्रमण केल्याच्या नंतर सुद्धा इराणकडून फारसा प्रतिसाद त्यांना अपेक्षित नव्हता आणि हाच फाजील आत्मविश्वास बेंजामिन नेतन्याहू यांना नडलेला दिसतोय. त्यांनी एकतर्फी हल्ले इराणवर केले. त्यानंतर इराणचे जे प्रमुख आहेत आयातुल्ला अली खोमेनी यांनी जाहीर केलं की इस्रायलनं आमच्यावर हल्ला करून एकतर्फी युद्ध सुरू केलेलंच आहे, पण सुरू त्यांनी केलंय, युद्धाचा शेवट मात्र आम्ही करणार, अशा पद्धतीची धमकी देऊन त्यांनी इस्रायलला जोरदार उत्तर देखील दिलं. तेल अवीव असेल किंवा इतर शहरं असतील इस्रायलची, इथे मोठ्या प्रमाणावर इराणच्या क्षेपणास्त्रांनी नुकसान केलं आहे. आणि मधल्या 5-7 दिवसामध्ये जगातले जे प्रमुख देश आहेत त्यांनी आपापल्या भूमिका देखील ट्विट केल्यात, कुणी व्यक्त केल्यात वेगवेगळ्या माध्यमांच्या समोर. त्याच्यातून असा अंदाज लावला जाऊ शकतो, अशी शक्यता निर्माण झालेली आहे की अजून काही दिवस जर हे युद्ध असंच चालत राहिलं तर जग तिसऱ्या महायुद्धाला जगाला सामोरं जावं लागू शकतं. आणि जर तिसरं महायुद्ध झालं तर महाविनाश किती होईल याचा अंदाज कुणालाही आज तरी लावता येणं शक्य नाही आहे. एक 3-4 बाबी फार महत्त्वाच्या आहेत, ज्या बाबी अशाच जर चालू राहिल्या तर निश्चितपणे जगावर हे तिसऱ्या महायुद्धाचं संकट अटळ आहे, अशा पद्धतीची विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये अमेरिका हा सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू आहे. अमेरिका हा प्रमुख आहे, त्याच्यानंतर नाटोचे देश आहेत, हे त्यांच्या बरोबरचे आहेत. जगामध्ये आर्थिक साम्राज्य असेल किंवा सैन्यांच्या बाबतीमध्ये शक्ती असेल ती ती आमच्याच हातामध्ये असली पाहिजे, अशा पद्धतीचा आग्रह वेळोवेळी अमेरिकेनं आणि नाटोच्या सदस्यांनी घेतलेला आहे. त्याला फक्त चीन आणि रशिया या दोन देशांनीच वेळोवेळी तात्विकदृष्ट्या विरोध केलेला आहे. म्हणून त्यांची जी भांडवलशाही आणि सत्ता आमच्याकडेच असली पाहिजे, ताकद आमच्याकडेच असली पाहिजे, अशी जी भूमिका आहे त्याच्यामधूनच इराणला अमेरिका वारंवार सांगत होती की तुमच्याकडं जो अण्वस्त्रांचा प्रोग्राम तुम्ही बनवलेला आहे, तर तुम्ही असं लिहून द्या आम्हाला की आम्ही अणुबॉम्ब बनवणार नाही, जनतेच्या हितासाठी त्या अणुशक्तीचा आम्ही वापर करू. परंतु ज्या अमेरिकेकडे 6000 अणुबॉम्ब शिल्लक आहेत, कुठेतरी बांधून त्यांच्या गाठोड्यामध्ये ठेवलेले आहेत, त्या अमेरिकेने एखादा अणुबॉम्ब बनवायला चालवलेल्या इराकवर अशा पद्धतीची सक्ती करणं हे इराणला पटलं नाही आणि इराणनी डोनाल्ड ट्रम्प यांना बिलकुल प्रतिसाद दिला नाही. आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्पच्या स्वतःच्या शब्दात त्यांनी सांगितलं की मी 60 दिवस इराणला सूचना करत होतो की तुम्ही या अणुकरारावर सल्ला करा. 61व्या दिवशी काय झालं हे इराणनी बघितलं. आता इराणनी सरेंडर व्हावं आणि बिनशर्त सरेंडर व्हावं. आता डोनाल्ड ट्रम्प असो नाही तर कुणीही असो, इराणचे नेते अयातुल्ला अली खोमेनी यांचा स्वभाव बघता ते सरेंडर होणं शक्य नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण अयातुल्ला खोमेनी यांचा जर थोडासा मागचा अभ्यास केला तर अयातुल्ला खोमेनी हे मौलवीपासून राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत, म्हणजे अशा पद्धतीनं स्टेप्स करत गेलेले आहेत. आणि इस्लामिक तत्वज्ञान जगणं आणि इस्लामिक पद्धतीनंच त्यांनी इराणची उभारणी पण केली आणि त्याच्यामध्ये अल्लाशिवाय कोणाच्या पुढंही सरेंडर व्हायचं नाही ही त्यांची जगाला शिकवण असल्यामुळं अमेरिकेपुढे अथवा इस्रायल पुढे अथवा कोणापुढेही अली खोमेनी झुकण्याची शक्यता नाही. म्हणजे जर युद्ध बंद करायचं असेल तर इराणच्या देखील अटी मान्य कराव्या लागतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि जर इराणच्या पण काही अटी मान्य करायच्या असतील तर मुजोर असलेले युरोप आणि अमेरिका हे त्या अटी इराणला ठेवू देणार आहेत का, हा मुळात प्रश्न आहे. आणि या दोघांमध्ये इथे जर अडलं तर निश्चितपणे तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी पडू शकते. दुसरं एक महत्त्वाचा विषय जो झालेला आहे तो म्हणजे अयातुल्ला अली खोमेनी यांनी या युद्धाच्या निमित्तानं इस्लामिक ॲटम बॉम्ब टाकलेला आहे. युद्धाच्या अगदी दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितले की इस्रायलला फार अणुबॉम्बचा गर्व असेल तर आमच्यासाठी पाकिस्तान अणुबॉम्ब इस्रायलवर टाकेल, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली. त्याला पाकिस्ताननी प्रतिसाद दिला नाही हा वेगळा भाग आहे, परंतु त्यांनी इस्लामच्या नावाखाली संपूर्ण इस्लामिक देशांना चुचकारण्याचा प्रयत्न केला आणि आज काही इस्लामिक देश आणि इस्लामिक वर्ल्ड ज्याला आपल्याला म्हणता येईल हे अयातुल्ला खोमेनी यांना हिरोच्या स्वरूपामध्ये बघायला लागलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून युद्ध असंच जर पुढे चालत गेलं तर याचा परिणाम इस्लामिक वर्ल्ड विरुद्ध इस्रायल विरुद्ध अजून इस्रायलला साथ देणारे देश अशा पद्धतीनं होण्याची शक्यता नकारता येत नाही. कारण गाझापट्टीमध्ये जे इस्रायलनी केलेलं आहे तर इस्रायलला त्याचा नुकसान होत होतं, ते अतिरेक्यांच्या विरोधामध्ये लढले, हे सगळं ठीक आहे, परंतु ज्या पद्धतीनं गाझापट्टीमध्ये इस्रायलनी सर्वनाश घडवून आणलेला आहे त्याचं समर्थन कोणताही संवेदनशील असणारा माणूस करू शकत नाही. आणि म्हणून जगाचं जे म्हणजे जगाचा जो कल आहे, जो पाठिंबा आहे, मानसिक पाठिंबा आहे, तो इराणच्या बाजूनं आज झुकलेला दिसतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून तो नरसंहार थांबला पाहिजे. आणि जर अमेरिकेनं इस्रायल बरोबर डायरेक्ट युद्धामध्ये उडी घेतली तर त्याचे गंभीर परिणाम होतील असा रशिया आणि चीन या दोन्ही मोठ्या राष्ट्रांनी अमेरिकाला जवळजवळ इशारा दिला आहे. आता इराण वारंवार अयातुल्ला खोमेनी अमेरिकेला युद्धासाठी म्हणजे आव्हान देत आहेत की तुम्ही युद्ध करा, आम्ही तुमचं हे करू. त्याच्यामागे एक कूटनीतिक चाल अशी आहे की इराणवर जर अमेरिकेने डायरेक्ट हल्ला केला तर निश्चितपणे चीन असेल, रशिया असेल आणि इस्लामिक कंट्रीज असतील या सगळ्यांचा पाठिंबा इराणला निश्चितपणे मिळणार आहे. आणि इराण हा लढायला घाबरणारा देश नाही आहे. मागे ज्यावेळी इराक इराण युद्ध सुरू होतं त्यावेळी संपूर्ण वेस्टर्न कंट्रीज ह्या इराकच्या बाजूनं होत्या, तरी देखील इराणनं 10 वर्ष ही लढाई लढलेली आहे आणि त्याच्यानंतर इराण हा पुन्हा उभा राहिलेला आहे. आणि म्हणून इराण हा युद्धाला घाबरत नाही. आणि जर अमेरिकेला प्रत्यक्ष उतरली आणि त्याच्या अमेरिका प्रत्यक्ष उतरली की चीन आणि रशिया आणि इस्लामिक वर्ल्ड हे इराणला मदत करतील आणि इराणला लढायला फार काही भीती वाटत नाही, अशा प्रकारची म्हणजे परिस्थिती निर्माण होऊन परत एकदा तिसऱ्या महायुद्धाला तोंड फुटू शकतं, हे एक त्याच्या मागचं कारण आहे.
तिसरं एक महत्त्वाचं कारण मला दिसतं की इस्रायलला कोणत्याही पद्धतीनं आता स्वतःचं अस्तित्व वाचवणं ही काळाची गरज आहे. कारण हिटलरनी ज्या पद्धतीनं ज्यूला मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याच पद्धतीनं चोहूबाजूनं इस्रायलला वेढा पडलेला आहे इस्लामिक कंट्रीजचा आणि हे सगळे म्हणजे इस्रायलला नेस्तनाबूत करायला टपलेले आहेत. जर इस्रायल इराणबरोबर जिंकलं नाही किंवा खूप कमजोर झालं तर इस्रायलच्या अस्तित्वावर निश्चितपणे प्रश्न निर्माण होणार आहे. आणि म्हणून इस्रायलला हे युद्ध कोणता तरी ठोस निर्णय लागल्याशिवाय, ठोस परिणाम आणल्याशिवाय थांबवणं शक्य नाही आहे. आणि म्हणून इस्रायल जेवढी पाहिजे तेवढी ताकद ही इराणच्या विरोधामध्ये लावू शकतो आणि त्याच्यामध्ये मुख्य ताकद म्हणजे इस्रायल हा इराणच्या विरोधामध्ये अण्वस्त्र वापरू शकतो. आणि जर इस्रायलनी इराणच्या विरोधामध्ये अण्वस्त्र वापरली तर जगातली दुसरी राष्ट्र इस्रायलच्या विरोधामध्ये येतील, ती देखील तिसऱ्या महायुद्धासाठी म्हणजे बोलावणंच असेल तिसऱ्या महायुद्धाला. आणि म्हणून जगातली ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती गंभीर आहे. भारत देशाने योगायोगाने म्हणा किंवा हुशारीनं म्हणा, भारत देशानं दोन्ही मित्र आहेत, इस्रायल मित्र आहे, इराण मित्र आहे, दोन्ही जुने मित्र आहेत. आणि म्हणून या युद्धापासून तूर्त तरी अलिप्त राहण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो स्वागतार्ह आहे. आणि प्रत्येक युद्धामध्ये आपण लढायचीच गरज असते असं नाही, किंवा प्रत्यक्ष उतरून स्वतःचं नुकसान करून घेणं यालाच काही जगामध्ये मैत्री वगैरे म्हणतात अशा प्रकारचा भाग नाही. तर शांततेसाठी प्रयत्न करण्याची जी भूमिका भारतानं घेतलेली आहे तीच भारताला या निमित्तानं परवडणारी आहे. म्हणून जगामध्ये तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी जरी पडली तरी भारत देश फार म्हणजे त्याच्यामध्ये होरपळून जाण्याची शक्यता नाही आहे. कारण पाकिस्तानमध्ये अमेरिकेने तळ ठोकून म्हणजे अमेरिकेने पाकिस्तानला आपला मित्र बनवलंय. असे वेगवेगळे वेगवेगळे कंगोरे आहेत, त्याच्यामध्ये भारताला प्रत्यक्षपणे या महायुद्धामध्ये सध्या तरी भाग घेण्यासारखी कोणतीही अपरिहार्यता नाही आहे. आणि म्हणून तिसरं महायुद्ध झालं कुणासाठी चांगलं नाही, कारण जगातली इकॉनॉमी कोलमडेल, जगामध्ये आर्थिक मंदी येईल, महागाई प्रचंड प्रमाणावर वाढेल, माणसं किती मरतील सांगता येणार नाही, जमिनीचं किती नुकसान होईल सांगता येणार नाही, किती शहरं उद्ध्वस्त होतील सांगता येणार नाही, देशचे देश देशोधडीला लागतील. हे सगळं थांबवायचं आपल्या हातामध्ये नाही, परंतु आपण अशी आशा करूया की या दोन्ही देशामधलं युद्ध हे लवकरात लवकर संपेल आणि जग हे शांततेनं श्वास घेईल, एवढीच आशा आपण या निमित्तानं करू शकतो. धन्यवाद.